एकदा सर्व गायक वादकांसाठी आपण टाळी वाजवू. फार सुंदर, फार सुंदर. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मी काय सांगू बरं संतांचे उपकार, एक उपकार नाही, त्यांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार. उपकार ही संकल्पना अजून आपल्याला कळावी याच्यासाठी एक उदाहरण सांगते. उदाहरण सर्वांच्या परिचयाचं आहे, याच्या अगोदर कधीतरी आपण ऐकलेलं असेल, पुन्हा एकदा ऐका. एक शेतकरी गृहस्थ, उपकार आणि अपकार या दोन गोष्टी आपल्याला कळाव्या त्याच्यासाठी उदाहरण सांगते. एक शेतकरी गृहस्थ आपली दोन तरणी गोरी बैलगाडीला जुंपून शेतामध्ये निघाला. तरण्या गोऱ्यांना काही शिस्तीमध्ये चालायची सवय नसते. खदडाक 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 शेतामध्ये गेला. त्यानं दिवसभर शेतातलं काम पाहिलं. पुन्हा ती गोरी बैलगाडीला जुंपली आणि गावाकडे निघाला. तशी ती गोरी वदडाक खदडाक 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 पुन्हा गावाकडे निघाली. पण जसं गाव जवळ आलो तशी ती बैल सुसाट पळायला लागले. आपल्याकडे एक म्हण आहे पहा, गाव जवळ आलं की बैल येड्यासारखी करतात, माहेरचं कुणी आलं की महिला मंडळ येड्यासारखं करतात.
आणि पाहुणे घरात आले की लेकरं उलट्याच उड्या मारतात. ते का तशा उड्या मारतात त्याचं उत्तर अजून सापडलेलं नाही. पाहुणे नसताना देवासारखे बसतील आणि पाहुणे घरात आले की तोंडावरच उड्या मारतील. ती अशी उडी आहे ना, त्याला कोणती उडी म्हणतात? कोलांटी उडी. हा, तर त्या उडी मारे ना का, मी काय उडीच्या विरोधात नाही बरं, पण आई जर उडी मारा, वडिलांच्या जवळ उडी मारा, काही लेकरं पाहुण्याच्या थोबाडावरच उडी मारतात. त्यात म्हातारा पाहुणा असावा, दोन दात हालायला लागलेले, धडाम करून लेकरं उडी मारतात. लेकरं खूप गडबड असते पाहुण्या घरात आले की लेकरांची, इकडं जा तिकडं जा, घरातल्या वस्तू दाखवायला आण, पा आमच्याकडं काय ते तुटलेलं ट्रॅक्टर, त्याचा एक चाक बाजूला गेलेला हा ना, सोंड तुटलेला हत्ती, काय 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 त्या पाहुण्याच्या समोर. त्यांना म्हणतात आमच्याकडे आहे का, आमच्याकडे कसं आहे, तुमच्याकडे आहे का. लेकरं अवघड असतात. तर पाहुणे घरात आले की लेकरं उड्या मारायला लागतात. तसं गाव जवळ आलं, बैल सुसाट पळायला लागले. एवढी बैल पळायला लागली की बैलाच्या नाकातली व्यसन तटकन तुटली, गाडीवरचा ताबा सुटला, माणूस घाबरला. गाडी वेगात पळते, ती गाडी काही थांबना. आणि मग रस्त्यावरचीच माणसं म्हणायला लागली, ए दादा जरा गाडी दमानं चालव. अरे किती तू
भैया गाडी वाला, भैया गाडी वाला, गाडी धीरे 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 आकरे, ओ गाडी धीरे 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 आकरे, गाडी धीरे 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 आकरे,
गाडी धीरे धीरे धीरे
भैया
भैया
गाडी वाला, भैया गाडी धीरे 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 धीरे.
वा वा वा, फार सुंदर, फार सुंदर. तनुजा ताईंसाठी जोरात टाळी. फार सुंदर, फार सुंदर. वा. गाडी तेरी रंग बिरंगी, बैल तेरे गुलजार रे, हाकने वाला छैल छबीला, बैठने वाला लाल रे. भैया
भैया भैया
भैया
भैया
भैया
भैया
भैया गाडी वाला, गाडी धीरे धीरे धीरे. रस्त्यावरचे लोक सांगत होते, हे दादा अरे जरा गाडी दमानं चालव तुझी. तो म्हटला मला गाडी दमानं चालवायची, पण बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, तुम्हीच बाजूला सारखा. लोक थोडे समजदार होते बरं, वरुड मधले होती. रस्त्यावरनं बाजूला गेली, पण गाडी जशी गावच्या वेशीत आली, वेशीत होती शांता काकू.
काही लोकांना फक्त नावानं गुणवान असतात, म्हणजे फक्त नाव त्यांचं छान, नाव शांताबाई, पण बिचारीला भांडण केल्याशिवाय खाल्लेलंही पचत नाही. नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. नाव दीपक, त्याला दिवसा दिवा लावून पाहावं लागतं, एवढा काळा. आपल्याकडे दीपक आहे का कोणी? पण मी वरुड मधलं काही सांगणार नाही. फार गंमत, नावासारखं कसं, नावाच्या उलटच व्यवहार. तर बाईचं नाव शांताबाई, पण तुला भांडणाशिवाय जमतच नाही. आणि तुला दिवसभर गावात भांडण नाही सापडलं म्हणून वेशीत आली होती, कुठून तरी भांडण येईल. बाई बिचारी तिथं उगीच उभी राहिलेली वेशीमध्ये ना, या माणसानं तिला पाहिलं, ह्याच्यात हातपायच गळून गेले. हे म्हटलं आता काहीच खरं नाही. माणसांना सांगितलं पण हिला कसं सांगायचं आता. तर त्यानं धाडस केलं, काकू बाजूला सरका, गाडीवरचा ताबा सुटलाय, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, काकू सरका बाजूला, काकू सरका हो सरका बाजूला, काकू सरका ना. त्या काकून बाजूला जायचं ना, ती म्हटली नाही सरकणार बाजूला. अहो काकू चाक पायावरनं जाईल, दुखापत होईल तुम्हाला. ती म्हटली नाही जाणार बाजूला, येऊ दे तुझी गाडी, येऊ दे तुझं चाक, दाखवतेस तुला. अहो काकू चाक माझी बैलाच्या नाकातली व्यसन तुटली हो, गाडीवरचा ताबा सुटलाय, सरका बाजूला, रस्त्यावरनं बाजूला व्हा. ती म्हटली रस्ता काय तुझ्या? नाही मी नाही म्हणणार ते, <laughs> त्या रिकाम्या जागा तुम्हीच भरा नंतर. <laughs> नाही सरकणार बाजूला. काकू रस्ता तुमचाच आहे, सरका ना बाजूला. नाही गेली काकू बाजूला. तेवढ्यात गाडी भर्र आली, काकूच्या पायावरनं गेली, पाय कडकन मोडला. काकून दवाखान्यात जायचं तर पोलीस स्टेशनमध्ये गेली. बाई फारच विचित्र होती. पोलीस स्टेशनमध्ये गेली, याच्यावर केस नोंदवली, केस कोर्टात, कोर्टातून बोर्डावर हे घरातच रडत बसलं. बायको म्हटले काय रडत बसला, ते एक वकील लावा, निर्दोष मुक्त व्हा. आलं वकिलाकडं, वकील साहेब उपकार करा हो, उपकार करा, सात पिढ्याला कोर्ट कचेरी माहिती नाही, पण ह्या बाईमुळे माझ्यावर ही वेळ आली. वकील म्हटले काळजी करू नको, तुझ्यावर उपकार करतो, तुला निर्दोष बाहेर काढतो, <clears throat> एवढे एवढे पैसे मला तू नंतर दे, केस फायनल झाल्यानंतर, फक्त मी सांगाल तेवढंच बोलायचं. आणि काय म्हणायचं, म्हणे प्रश्न हजारो असतील, उत्तर एकच द्यायचं, बुईंग. म्हणे मी बुईंग न सुटल का? म्हणे सांगतो तेवढं कर. कटघऱ्यात ते उभं राहिलं, समोर शांता काकू, जज साहेब वरती वकील आले. वकिलांना विचारलं नाव काय तुमचं? ते म्हटलं बुईंग. वडिलाचं नाव बुईंग, आडनाव बुईंग. वकील म्हटलं नंबर सुद्धा नाही, सगळेच बुईंग. हा बुईंग, याचा बाप बुईंग, याचा आडनाव बुईंग, आ याला नंबर सुद्धा नाही, सगळेच बुईंग कसे? तो म्हटला अरे गाव कोणतं आहे? ते म्हटलं बुईंग. तालुका बुईंग, जिल्हा बुईंग, अरे चाललंय काय? बुईंग.
ही बाई कोण? बोईंग. तिला कसं लागलं? बुईंग. ते प्रश्न विचारायचे वकील आणि हे बुईंग म्हणायचं. शांता काकूची तळपायाच्या मस्तकाला गेले. काकू म्हटली, जज साहेब मुर्दा आज बुईंग बुईंगच करायला लागला. काल तर जोरात म्हणत होता काकू, बाजूला सरका बाजूला सरका, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, गाडीवरचा ताबा सुटलाय, चाक पायावर न जाईल, दुखापत होईल. जोर जोरात काल सांगत होता, मीच त्याला म्हणते रस्ता काय तुझ्या, नाही सरकणार बाजूला. हे कुणी कुणाला सांगितलं? त्या काकून ज्या साहेबांना सांगितलं, साहेबांच्या लक्षात आलं हे बुईंग बुईंग का करतय म्हणून. आता साहेबांच्या लक्षात आलं ही दोषी बाई आहे, बाबाचा काही दोष नाही, हे सांगत होतं पण हिनच ऐकलं नाही. धरलं तिला, टाकलं कस्टडीमध्ये, त्याला निर्दोष मुक्त केलं. हे उड्या मारतच घरी आलं, नरनारा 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 नारा नारा, उड्या मारत घरी आलं. बायकोला म्हटलं अगोदर कुरडई पापड भजे करून खाऊ दे मला पोटभर. त्यानं कुरडई पापड भजे केले टोपलं भरून, त्यानं मूठभर भजे घेतले आणि तोंडात भरले, दहा पंधरा भजे एकदाच तोंडात भरले. आता ते चघळून आतमध्ये ढकलायचे. तेवढ्यात वकील दारात हजर. अग्रहस्थ, उपकार करा उपकार करा, तुमच्यावर उपकार केला, निर्दोष बाहेर काढलं, मला काय दान दक्षिणा द्यायची ती सोडून घरी येऊन भजे खाता, माझ्या पैशाचं काय? ते म्हटलं बुईंग. कदम दादा, कीर्तन झाल्यावर मला बुईंग करू नका म्हणजे झाला. मित्रमंडळ, गणेश मंडळ, बुईंग नाही होणार ना? नाही नाही, तसलं काही बुईंग वगैरे काही होणार नाही. जरी मला अंदाज वाटला तसा आपल्याला बुईंग व्हायचा अंदाज आहे तर मी इथंच बशीन, कुठंच नाही जाईन. विठाला विठाला विठाला. दृष्टांत संपला. साधा दृष्टांत, मन प्रसन्न करणारा आणि काहीतरी खूप चांगलं शिकवणारा आहे. याच्यातून आपल्याला शिकायचं की व्यवहारामध्ये आपल्याला जीवन जगत असताना हे प्रकार पाहायला मिळतात, उपकार, अपकार, अपकार, उपकार. पण संत यांचा एवढा प्रचंड मोठा आपल्यावरती उपकार आहे. हा त्या उपकाराला आपण किती समजून घेतो, जाणून घेतोय, हा आपल्या अंतःकरणाचा, कृतज्ञतेचा, समजदारीचा भाग आहे. पण तुकोबाराय इथे अंतःकरणातली कृतज्ञता जागी ठेवून संतांच्या बद्दल जो काही अंतःकरणातला भाव आहे किंवा संत समाजाला कळाले पाहिजे तरी बाबा की संतांचा किती मोठा आपल्यावरती उपकार आहे, ती जाणीव करून देतायत. काय सांगू आता संतांची उपकार, संतांचा प्रचंड मोठा उपकार आहे. काय उपकार आहे? मज निरंतर जागविती, संत जागवण्याचं काम करतात.
उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा भाविचरणी ठेवा माथा चुकवी व्यथा जन्माच्या.
वा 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 वा, फार सुंदर. रोहनजी, आमच्या सर्व गायिका सगळ्यांसाठी जोरात टाळी वाजवा एकदा. फार सुंदर. संत जागवतात आपल्याला. मज निरंतर जागविती, अज्ञानाच्या झोपेतून काढतात, सज्ञान बनवतात, ज्ञानवान बनवतात. मानवी जीवनाचं उद्दिष्ट काय आहे? कर जोडून विनवितो तुम्हा,
कर जोडून विनवितो तुम्हा, नका करू संसार क्षमा, नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वा वा वा. संत जागवण्याचं काम करतात आपल्याला. मज निरंतर जागविती. संतच आपल्याला सांगतात, दुसरं कोणी सांगत नाही. आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्याने रहा श्रीहरीच्या. आता खूप काकडला असताल बरं. आता शेवटच्या टप्प्यात एक एकच गोष्ट सांगते आणि सेवा समाप्त करून टाकते. संत आपल्याला सावध करतात, परमार्थ करा, त्याच्याशिवाय आपला उद्धार, आपलं कल्याण नाहीये. सावधान, सावध व्हा. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान सावधान. भजनाला लागा. कोणी म्हणतं तिशीत भजन करू. तीस वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा सावधान. काही म्हणतात चाळीशीत भजन करू. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली, डोळ्यास भुरळ पडली, कैसे दूर आणि जवळी सावधान. काही म्हणतात पन्नाशीत भजन करू. पन्नाशीतले ऐका. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती सावधान. पन्नाशी मध्ये दात हलायला लागतात, काळे केस पांढरे होतात. लोक खूप चतुर झाले आता. लोक म्हणतात किती केस पांढरे होऊ दे, डाय करून पुन्हा काळे करू. मी काय डायच्या विरोधात नाही, पण कोणी डाय करावा? ज्यांची आपातकालीन केस पांढरी झाली आहेत त्यांनी डाय करावा. एम एच अठरा, एम एच वीस, एम एच तीस, एम एच चाळीस, एम एच पन्नास, साठ पर्यंत डाय करा. ज्यांच्या मानेत लखवा भरलाय ते एम एच बहात्तर सुद्धा म्हणतात डायचे वाटे कुठं आहे. मानेत लखवा, हातात लखवा, डाय गोड दिसल काय? नाही. वेळेमध्ये कुठली गोष्ट. डायचं प्रकरण जास्त दिवस टिकत नाही, पंधरा दिवसात उघडकीस येतंय. इकडून काळं इकडून काळं, मध्येच कमी दाबाचा पट्टा तयार होतो, जसं काय डांबरीवर धोकं पडलंय. कोणती गोष्ट अगदी वेळेमध्ये गोड दिसते. श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती सावधान. काय म्हणतो? साठी भजन करू. साठीची बुद्धी नाठी मग हाता आली काठी, वसवस लागे पाठी त्यासी हसती कारटी सावधान. सत्तराची झाली रचना बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना सावधान. चार वीस मिळून ऐंशी मग तो झाला अपयशी, पाण्याविना मछली जैसी जीव होतो कासावीसी सावधान. वयाच्या ऐंशी मध्ये माणसाला अपयश येतं. वयाच्या ऐंशी मध्ये माझ्या ताईंनो तुम्ही स्वयंपाकघरात लक्ष घालायचं नाही, आणि वयाच्या ऐंशी मध्ये माझ्या दादा बाबा काकांनो तुम्ही कुणाचं लग्न जुळवायला जायचं नाही. ह्या दोन गोष्टीचं पथ्य पाळायचं. ऐंशी मध्ये अपयश येतं. मग वर्ष झाले नव्वद बोलवे ना एक शब्द, श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध आता तोडा संबंध सावधान. एक शतक पूर्ण झाला आला तैसा वाया गेला, रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला सावधान. कोण जागा करताय आपल्याला? फक्त संत जागे करतात. मज निरंतर जागविती. मी थांबणार आहे इथं आता, कारण पुढचे चरण सोडवण्यासाठी तेवढा वेळ आणि ती परिस्थिती नाहीये. एवढा वेळ आपण पावसात थांबला त्याच्याबद्दलच तुमचे धन्यवाद. तुम्हीच तुमच्यासाठी टाळी वाजवून घ्या एकदा आता.
आणि एकच सांगायचं आहे की माझ्या ताईंनो, कलियुग केवल नाम आधारा. या कलियुगामध्ये आपलं तरण तारण करणारं फक्त भगवंताचं नाम आहे. आणि उठता बसता भगवंताचं नामस्मरण करा, घरातलं काम करताना भगवंताचं नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा. असं काही काही दिवस विशेष ठरवून नामस्मरण करा. जसं की एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याकडनं झालं पाहिजे. रोज जमतंय तेवढं नामस्मरण करत जा. हाताला काम असतं, बुद्धीला काम असतं, तोंडाला काय काम असतं? तोंडातून भगवंताचं नाम घ्यायचं. भगवंताच्या नामाशिवाय आपल्याला कोणीही तारणार नाही बरं, कोणीच नाही तारणार. काही गोष्टीचं सांगितलं की पुण्य कमी होत असतं बरं. आपण किती नामस्मरण केलंय हे कधी कुणाला सांगायचं नाही, कारण ते खरं धन आहे. मला सांगा, आपल्या नावावर खात्यावर आपल्या बँकेत किती पैसे, आपल्याकडे किती धन आहे हे सांगतो का आपण लोकाला? नाही सांगत. तसं आपण नामस्मरण किती केलं हे सांगायचं नाही. सांगितलं की कमी होतं, त्याचा अनुभव पण आहे मला. पण तुम्ही काहीतरी प्रेरणा घ्यावी याच्यासाठी सांगते. वृंदावनामध्ये प्रेमानंद महाराज नावाचे महात्मे आहेत. आज सगळ्या जगाचा लक्ष त्यांच्याकडे आहे, सगळ्या जगाचं आकर्षण झालेले आहेत ते. काय आहे त्यांच्याकडे? फक्त भगवंताचं नाम घेतात, राधा राधा राधा. त्या नामस्मरणाचा परिणाम असा झाला असता सगळं जग त्यांच्याकडे धाव घेत आहे. ते जग पाहायला गेलेच नाही. जगातले सगळे काय ना किती नाना तऱ्हेचं, किती रंगीबेरंगी जग आहे, कोणत्या देशात काय आहे, सगळं तिथं त्यांच्या समोरच येतात सगळेजण. ह्या देशातून माणसं आली, त्या देशातून माणसं आली, हे कलाकार आले, ते गुणवान आले, ते चित्रकार आले, ते कार्टून करणारे आले, सगळे समोर येतात. नामाचा प्रभाव आहे, सगळं जग तुमच्या जवळ येईल, विश्वातलं सुख तुमच्या पायावर लोळणं घेईल. भगवंताचं नामस्मरण करा आणि ठरवून करा. स्नान करताना जर तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं तर तुमचं स्नान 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 नाही, ते तीर्थस्नान बनतंय. स्वयंपाक बनवताना देवाचं नाव घेतलं तर स्वयंपाक फक्त स्वयंपाक राहत नाही, तो प्रसाद होतो. जेवताना भगवंताचं नाम घेतलं तर जेवण जेवण राहत नाही, तो यज्ञ होतो. झोपताना देवाचं नाव घेतलं तर झोपणं झोपणं राहत नाही, ती योग निद्रा बनते. चालताना देवाचं नाव घेतलं तर चालणं चालणं राहत नाही, ती तीर्थयात्रा बनते. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण केलं तर घर फक्त घर राहत नाही, तर ते मंदिर बनत असतं. हे सगळं तुमच्या हातामध्ये. आणि जिथं भगवंताचं नाम आहे तुमच्या घरावर एकही संकट येणार नाही बरं. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, एकही संकट तुमच्यावर येणार नाही. संकट आपोआप पळून जाईल, पण भगवंताच्या नामाचा टाहो फोडा, भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं नामस्मरणच करा, दुसरा कोणताही पर्याय नाहीये.
ज्ञानवान व्हायला तेवढं आपल्याला आजूबाजूला कोणी सांगायला शिकवायला नसतं, तेवढे ग्रंथ वाचायला वेळ नसतो. भगवंताचं तुलसीदासजींचं प्रमाण आहे, उमा कहु मन मम अनुभव आपणा, सत हरि भजन जगत सप सपना. फक्त भगवंताचं नाम सत्य आहे. संस्थेमध्ये तर ठरवलंय आणि भगवन भगवंताच्या कृपेनं त्या आमच्या ठरवलेल्या गोष्टीला किती यश प्राप्त झालं ते माहिती नाही, पण त्या प्रवासानं निघालेलो आहोत. मुलीने जर खोडी केली, चुकी केली तर तिला छडीची शिक्षाच नाही. तिनं जर चूक केली तर तिनं अकरा वेळा हरिपाठ म्हणायचा, एकावन्न वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि अकरा हजार नामजप करायचा, तरच त्याच्या चुकीला माफी, नाही तर तिला माफीच नाही. हे संस्थेमध्ये नियम ठरवलाय. छोटी छोटी लेकरं एवढं नामस्मरण करतात आणि एकादशीचा तर पूर्ण दिवस त्या दिवशी लेकरांनी नामस्मरणच करायचं, दुसरं काहीच करायचं नाही असं ठरवलंय. आणि त्या गोष्टीचा एवढा आनंद वाटतोय आम्हाला, एवढा आनंद वाटतोय, असं मन भरून येतं, अंतःकरण गहिवरून येतं, समाधान वाटतंय. असं वाटतं की खरंच आता आपण धनवान आहोत, आता असं वाटतंय आता आपण धनवान आहोत, ही जाणीव होते. पण खरंच खरं खरं धनवान व्हायचं असेल तर नामस्मरण करा. छोटी छोटी लेकरं मागच्या एकादशीला एकसष्ट लाख नामजाप केलं त्यांनी लेकरांनी मिळून सगळ्या. एकसष्ट लाख कशाला म्हणतात? आता यांच्या बोटात तुम्हाला अंगठ्या दिसणार नाही, ते मशीन दिसतील नामजप करायचे. म्हणजे त्यांनी आता ते खिशात ठेवलेत त्यांच्या, ते तुम्हाला दिसतील. मग हे का सांगते मी, तुम्ही याच्यातून प्रेरणा घ्यावी याच्यासाठी, तुम्ही आमचं कौतुक करावं याच्यासाठी अजिबात नाही. जर छोटी छोटी लेकरं आपला स्वतःचा अभ्यास, स्वतःचं काय असेल काम, कारण यांची तर आई यांचं काम करण्यासाठी नाही संस्थेमध्ये, यांनाच करावं लागतं यांचं सगळं काम. स्वतःचं सगळं आटोपून संस्थेची सेवा करून स्वतःचा अभ्यास करून जर ते नामस्मरण लेकरं करत असतील तर आपण समजदार माणसं आपल्या घरात आहोत, आपण आपलं सगळं पाहतोय, मग आपल्याला देवाचं नाव घ्यायला काय हरकत आहे. म्हणून माझी विनंती आहे वरुडकरांना, जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करा. तुमचं सगळ्यांचं कल्याण हो, गणपती बाप्पांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त हो एवढी.